टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. सडा रांगोळी तिच्या ग पूजे पूजेचा थाट, सडा रांगोळी तिच्या तिच्या ग पूजेचा थाट. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज ल आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. केना गाडी शेवंती कशी कशी समैत जोत वात फुल वात शोभे. आरती करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज बसली लक्ष्मी मकरात, आज बसली लक्ष्मी मकरात. हिरवा शालू हिरवा शालू ग सोबत अंगात, हिरवा शालू ग सोबत अंगात. कसा गुलाल सोबत भांगात, कसा गुलाल सोबत भांगात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. तिला तिला नैवेद्य केला ग नैवेद्य केला पुरणपोळीचा, नैवेद्य केला ग पुरणपोळीचा. तिला वाढू ग चांदीच्या ताटात, तिला वाढू ग चांदीच्या ताटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, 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 आज लक्ष्मी बसली मकरात.